भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी राजश्री कदम. आज दाखवते तुम्हाला फणस पोळी. ह्याला साठंसुद्धा बोललं जातं. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ना अर्धा किलो गरे निवडून स्वच्छ घेतलेले आहेत, बिया वगैरे काढलेले आहेत. आता बारीक पेस्ट तयार झालेली आहे ना, त्याच्यामध्ये दीड चमचा साखर घालायचं आणि कढईमध्ये आटवून घेऊ. आता याला दीडच चमचा का वापरला आहे तर गरे गोड खूप होते म्हणून दीड चमचा वापरला आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. जास्त जर साखर झाली तर पोळी आपली व्यवस्थित उठत नाही आणि चिटकून बसते आणि चिकट चिकट त्याला एक चिवटपणा येतो. नैसर्गिक जे आपल्याला चव मिळायला पाहिजे ना, बरोबर साखर अशी प्र प्रमाणातच पडली पाहिजे त्याच्यामध्ये. आता हे तयार झालेलं आहे. ताटाला तूप लावायचं आणि पसरून घ्यायचं सगळीकडे. आणि तूप लावताना कंजूसपणा अजिबात करायचा नाही, नाहीतर पोळी काय होते चिटकून बसते. आणि तूप भरपूर लावलं ना पटकन पोळी निघून येते. आता ही तयार झालेल्या कडकडीत उन्हामध्ये ह्याला ठेवून देऊ पाच ते सहा दिवसासाठी. आता तयार झालेली पोळी तुम्हाला उचलून दाखवते, हे पहा. आणि माझी एका दिवसातच वाळली, इतकी कडक ऊन आहे ना. तयार झालेली पोळी मस्त आहे बघा. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणतो. तोपर्यंत धन्यवाद.